नमस्कार, मी प्रीती, Awaaz India Marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उत्तम नेतृत्व गुणांनी नटलेला आयुष म्हात्रे आता अंडर नाईन्टीन विश्वचषकासाठी भारतीय संघाचा कर्णधार बनला आहे. प्रशिक्षक सचिन माळी म्हणाले की आयुषची शिकण्याची तयारी, इच्छा आणि सातत्यपूर्ण सुधारणा करण्याची वृत्ती त्याला इतरांपेक्षा वेगळं ठरवते. प्रशिक्षक प्रशांत शेट्टी यांनी सांगितलं की मैदानावर आयुष शांत राहतो, विचारपूर्वक निर्णय घेतो आणि संघाला योग्य मार्गदर्शन करतो. आयुषचे वडील युगेश म्हात्रे यांनी कुटुंबासाठी हा अभिमानाचा क्षण असल्याचं सांगितलं. त्यांनी लक्षात आणून दिलं की आयुषने लहानपणापासूनच क्रिकेट गंभीरतेने घेतलं असून मेहनत, शिस्त आणि प्रशिक्षकांचे मार्गदर्शन यामुळेच त्याला देशाच्या अंडर नाईन्टीन संघाचे कर्णधारपद मिळाले आहे. कुटुंबाने नेहमी आयुषला शिक्षण आणि खेळ यामध्ये संतुलन राखण्यास प्रोत्साहन दिलंय आणि पुढेही त्याला संपूर्ण पाठबळ देत राहणार आहे.
त्यांनी जे क्रिकेट चालू केलं होतं त्यावेळेला एक वाटत होतं की एक वेगळ्या लेवलचा हा क्रिकेट खेळू शकतो, कुठल्या लेवलला जाईल हे माहिती नव्हतं, पण ज्या एज ग्रुपमध्ये तो खेळत होता ते एक वेगळ्या लेवलचा होता आणि ती लेवल तो आता गाठत चाललेला आहे. तर आता हेच असंच कंटिन्यू पुढे करून आज तो जो ज्युनियर क्रिकेट खेळतोय, देशाचं वर्ल्ड कप खेळतोय, वर्ल्ड कपमध्ये चांगलं यश मिळवतोय तो, तर हेच यश पुढे कंटिन्यू करून देशासाठी त्याने वर्ल्ड कप घेऊन यावं.
प्रत्येक क्रिकेटर जो इंडियामध्ये खेळतो किंवा वर्ल्ड वाईड खेळतो त्याला आपला अ, देशाचं प्रतिनिधित्व निधित्व आहे ना ॲज अ प्लेअर करायला आवडतं. पण जर का तो कॅप्टन झाला त्याच्यावर मोठी गोष्ट होऊ शकत नाही. आणि कितीही तुम्ही टॉर्नामेंट्स खेळा, कितीही तुम्ही वर्ल्ड कप्स खेळा, पण कॅप्टन एक एक एकच असतो. चार वर्षात चार वर्ल्ड कप खेळलो तर मग चारच कॅप्टन असतात. त्याच्यात जर का तो आहे, त्याला आपल्या बी सी सी आयने सिलेक्ट केलं, त्याच्याहून जास्त आनंदाची गोष्ट नाही. I think youth world कपचं त्याने जर्सी आता ब्लू घातली आहे, तर अ, त्याचं स्वतःचं पण स्वप्न आहे आणि आमचं पण सगळ्यांचं स्वप्न आहे की त्याने इंडिया ब्लू सिनियर जर्सी लवकर अ, त्याने ते घालावी आणि देशाचं असंच नाव अ, रोशन करावं.
बॅटिंग पाहिलेली आणि खूप इम्प्रेस झालेलो की एवढा तो तेव्हा बारा वर्षाचा होता आणि बारा वर्षाच्या वयात तो जे शॉट्स खेळत होता ते म्हणजे खूप कमी मुलं त्या वयात असे बॅकफूट शॉट्स वगैरे खेळतात. त्यामुळे तो माझ्या लक्षात होता आणि मग त्या त्याचा तसा तो आमच्या शाळेत आला आणि पूर्ण चार वर्ष शाळेत आणि दोन वर्ष आर ए पोद्दार असं माझ्याकडे पूर्ण तो सहा वर्ष होता. आणि त्याच ह्याच्यात तो कॉलेजला आल्यावर, ज्युनियर कॉलेजला आल्यावर अंडर सिक्स्टीन आणि अंडर नाईन्टीन दोन्ही खेळला आणि मग त्याला पुढे मुंबईसाठी रणजी ट्रॉफी आणि इराणी ट्रॉफी खेळण्याचा चान्स मिळाला आणि त्याच वर्षी त्याला सी एस केने पण बोलवलं. असा त्याचा प्रवास मी लहानपणापासून बघितला आणि एका वर्षात त्याने ही सगळी अचिव्हमेंट केली.